जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना. राजेश कांगणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवा बाबू आगे बढ़ो.
त्यांना काय एवढंच आवाहन करणार की आता नागरिक नागरिक सुसज्ज झालेला आहे, कारण त्यांना सर्व माहिती आहे. त्या लोकांनी 25 वर्षात मराठीचं नाव घेऊन, मराठी माणसाचं नाव घेऊन फक्त 25 वर्षात आपल्या मुंबईची लूटमारी केली. दुसरी गोष्ट, कोविड काळामध्ये या लोकांनी मराठी माणसांना फसवण्यात आलं आणि जी कोविड काळामध्ये लूटमारी केली आणि पूर्णपणे घात केला मराठी माणसाचा आणि फेक नेरेटिव्ह पसरून लोकांना वेगळ्या दिशेला भडकवण्याची किंवा भटकवण्याची कामं या लोकांनी केली. पण आमचे सर्वस्व नेते देवाभाऊ हे कार्यरत मंत्री असून, मुख्यमंत्री असून ते चांगल्या परीने कार्यरत आहेत आणि चांगल्या पद्धतीने कामं करतायत. तुमच्या समोर आज कोस्टल रोड असेल, ब्रिज असतील, रस्ते असतील आणि बीडीडी चाळीतला हा जो विकास हा सर्व जनतेसमोर आहे. आम्ही काही वेगळं सांगायची गरज नाही. लोक सुसज्ज आहेत. लोक सुसज्ज होऊन त्यांना सर्वांना माहिती आहे, लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना. आम्हाला बोंबलून काय खोटं सांगायची गरज नाही. जे खोटं सांगतायत त्यांना तो त्रास आहे.
सर्वप्रथम मी नागरिकांना, मतदारांना एक आवाहन करेन की राजेश कांगणेजी ज्यावेळी 26/11 जो हल्ला झाला होता, अजमल कसाबने जो हल्ला केला होता, त्यावेळी 3 दिवस अहोरात्र प्राणाची पर्वा न करता त्यांनी 26 नागरिकांना त्यांचा त्यांनी बचाव केला होता. ज्यावेळी अजमल कसाब गोळ्यांचा वर्षाव करत होता, त्यावेळी आमचे राजेश कांगणेजी अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांना घेऊन ते पाण्याचा वर्षाव करून नागरिकांना वाचवण्याचं काम ते करत होते. तरी मी मतदारांना आवाहन करेन की यासाठी आपल्याला राजेश कांगणे यांना निवडून द्यायचं आहे, कारण की ते 24x7 म्हणजे 24 तास ते आपले कार्यालय ओपन ठेवणार आहेत. यासाठी मी त्यांना सांगेन की त्यांनी सगळ्यांनी मतं त्यांना द्यावे.
नमस्कार, माझे नाव सुनीता राजेश कांगणे. आमचे भावी नगरसेवक म्हणजे लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ. त्यांनी खूप वर्ष, गेले 30 वर्षापासून समाजसेवा करतात आहे. त्यांची फायर ब्रिगेडची नोकरी सांभाळून ते समाजकार्य करतात आहे आणि त्यांनी कोविडमध्ये पण खूप कामं केली. गेले 24 तास ड्युटी करून पण कोविडमध्ये काम करत होते. कुटुंबाची पर्वा न करता त्यांनी 26/11 मध्ये जो दहशतवादी हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये पण त्यांनी कंटिन्यू 3 दिवस तिथेच होते. त्यावेळी माझा मुलगा पण छोटा होता 1 महिन्याचा, त्याची पण पर्वा न करता ते तिकडेच होते. ते पण समाजकार्य करत होते आणि हे सगळं तुम्हाला प्रतिसाद दिसतोय तो सरकार लाडक्या बहिणींचाच आहे.
95 भारतीय जनता पार्टी महायुतीचा उमेदवार म्हणून मी राजेश कांगणे या ठिकाणी उभा आहे.
सर्व धर्म समभाव सर्वांचा मला या ठिकाणी उत्स्फूर्त असा चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि 100% बहुमताने आणि भरघोस मताने मी निवडून येणार असं मला पूर्ण खात्री आहे. मी अगोदरच माझ्या याच्यामध्ये सांगितलंय की 24 तास माझं कार्यालय ठेवणार. बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये नोकरी केल्यामुळे मला माहिती आहे लोकांच्या काय सुविधा असतात, काय करावं लागतं, त्यांच्या त्यांच्या काय समस्या असतात त्या. मी 24/7 असं माझं कार्यालय ठेवणार, स्वतःचं हॉटलाईन ठेवणार आणि त्या ठिकाणी मी त्यामुळे प्रशासनावर डिपेंड न राहता स्वतःची यंत्रणा लावून काम करणार. महिला म्हणजे आमच्या लाडक्या बहिणी आहेत सगळ्या, लाडक्या भावाच्या लाडक्या बहिणी आमच्याबरोबर सगळ्या जॉईन झालेल्या आहेत आणि महाराष्ट्र शासनाने त्यांना चांगली व्यवस्था त्यांची केलेली आहे आणि पुढे त्यांच्यासाठी अनेक काही सुविधा आणि उपलब्ध करून आम्ही देणार आहोत.
लक्षात ठेवा, लक्षात ठेवा.
कमल निशाणी लक्षात ठेवा.
राजेश कांगणे आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
राजेश कांगणे आगे बढ़ो.
हम तुम्हारे.